शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला बिगर खताचं रोपाला सगळं अन्नद्रव्य जर द्यायचं असलं न खत टाकता, तर काय उपयोग, काय करता येईल, कसा उपयोग करता येईल, तर याची माहिती शेवटपर्यंत बघा, आपल्याला जरूर मिळून जाईल. तर जे आपण रोप आहे हे साधारण 45-50 दिवसामध्ये उपटायला येतं आणि जर 45-50 दिवसामध्ये रोप उपटायला येतं तर इतर खतं आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, स्फुरद जसं टाकल्यानंतर जसं 21 दिवस लागतात त्याला लागू होण्यासाठी, पालाशला तर 45 दिवस लागतात. जर मग असा कालावधी लागत असला तर आपण खत टाकून त्याचा जेव्हा लागू होण्याचा टाईम आहे त्यावेळेस रोप उपटायचा टाईम येतो. तर त्यामुळे मग याला एक दुसरा पर्याय आहे, अशा प्रकारचं एक ते बुरशी आहे जिचं नाव मायकोरायझा आहे. ती जी बुरशी काय करते की जमिनीत जे पडलेलं ऑलरेडी आहे नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर जे लोह, जस्त, बोरान जे सूक्ष्म अन्नद्रव्ये हे जे पडलेले जमिनीमध्ये या सगळ्याला घेण्याचं काम ही जी सहजीवी बुरशी मायकोरायझा बुरशी म्हणतो आपण ती करत असते. तर मग अशा वातावरणामध्ये आता आमच्याकडे 4-5 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे रात्रंदिवस, रासायनिक कोणत्याही प्रकारचं आपण औषध किंवा खत फवारू शकत नाही आणि हे कमी कालावधीचं असल्यामुळं याला जे इतर खतं लागू होण्याला पण ते योग्य वाटत नाही. तर मग अशा पद्धतीनं काही खत न टाकता सगळे खतं जर आपल्याला उपलब्ध करून द्यायचे असेल तर त्याला एकमेव पर्याय जे आहे हे मायकोरायझा बुरशी. आपण ती कोणतीही कंपनीची घेऊ शकतो. आम्ही घेतलेलं इनेराचं, परंतु आपण कोणत्याही कंपनीची घेऊ शकतो, त्याला काही असं बंधन नाही. आपण काही कोणत्या कंपनीला प्रमोट करीत नाही. तुम्हाला जी योग्य वाटन ती घ्या. फक्त तिच्यामध्ये जे आहे जे स्पोर्स आहे ते 10 स्पोर्स पर ग्रॅम पाहिजे आणि 1200 IP पाहिजे, एवढं ध्यानात ठेवायचं. म्हणजे त्याच्यामध्ये जे त्यांचं जे प्रमाण वापरलेलं आहे या बुरशीचं त्याचं अशा प्रकारे 10 स्पोर्स पर ग्रॅम आणि 1200 IP पर ग्रॅम अशा पद्धतीनं जर असलं तर ती साधारण योग्य आहे. आणि त्याचा जरी असा उल्लेख नसला तर मग काही उपयोग नाही, तिच्यात किती आहे ते समजणार नाही आणि आपले पैसे वाया जाणार, वेळ वाया जाणार. त्यामुळे हे आपण बघून शकू शकतो. आणि हे जे वापरण्याच्या पद्धती 3 प्रकारे आपण त्याला सीड ट्रीटमेंट करू शकतो. बियाला तर 1, 2, 3 ग्रॅम घेऊन सनी आणि थोडं हलक्या हातानं थोडं पाणी टाकून मिक्स करून थोडं सुकून आणि ते बी टाकू शकतो. ते जरी शक्य नाही झालं तर आपण पंपात भरून त्याला ड्रिंचिंग करू शकतो, ड्रिंचिंग पण करू शकतो. आणि तसं शक्य नाही झालं तर आपण असं वाळूसारखं जो वाळू आहे किंवा जे एकदम असं खत आहे, जे सुकलेलं खत आहे, शेणखत वगैरे, त्याच्यामध्ये पण असं मिक्स करून आपण एकदम पातळ फेकू शकतो. पण एक त्याच्यात असं आहे का ज्यावेळेस जमीन आता अशी पाऊस चालू आहे, सारखी ओली आहे, अशा पद्धत अशा वेळेस जरी टाकलं आपण तर ते लगेच मुळामध्ये जाणार आणि लगेच त्याचं कार्य चालू करणार. तर त्याचं काम करण्याची जी पद्धत आहे ती अशी आहे. ही मायकोरायझा जी बुरशी आहे, सहजीवी बुरशी म्हणतात, ही काय करते, ज्या वनस्पतीच्या मुळे आहे त्यांच्यामध्ये शिरून आणि बाकीचं ती जी आहे ती अशी लांबपर्यंत म्हणजे जितकं शक्य होईल तितकं मुळं तर मुळांना तर मर्यादा आहे, ते थोड्याच अंतरावर राहणार, परंतु ही त्याच्यापेक्षा असे 10-5 पट लांब जाऊन सनी जमिनीमध्ये जेवढेही का अन्नद्रव्य पडलेले जमिनीमध्ये त्यांना घेऊन ती मुळ्यांना देते. ते अशा प्रकारे ते एक काम करण्याची पद्धत आहे आणि ही एक प्रकारची बुरशी आहे आणि खूपच कामाची आहे. ती अशा वातावरणामध्ये का सारखा पाऊस चालू आहे, त्याचं जे बायोलॉजिकल फंगी म्हणतो आपण त्याला, म्हणजे ते एक जैविक बुरशी आहे. रासायनिक खताचा उपयोग न करता आपल्याला ते जैविक पद्धतीने जमिनीची कोणतीही नासधूस आणि जमीन खराब न होता सगळ्या प्रकारचे खत न टाकता सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य मिळवून देण्याचं काम ही बुरशी करते. अशी खूप कामाची बुरशी आहे. आम्ही तिला आत्ताच हे जो रोप आपल्याला दिसतंय याला आम्ही ते एक वाळूमध्ये मिक्स करून टाकून दिलेलं आहे. आणि अशा आणि शिवाय पाऊस बी चालू होता, बंद झाला आता, आणि अजून पण एकदम असं ओलं चिंब असं प्रकारची जमीन आहे, त्यामुळं लगेच लागू होईल. आणि असं एक जमीन सुधारण्यासाठी आणि काही न टाकता सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी एकदम भारी प्रकारची बुरशी आहे. आपणही तिचा उपयोग करू शकतो, कोणत्याही प्रकारची घेऊ शकता तुम्ही, फक्त तिच्यामध्ये ते घटक पाहून घ्या मी जे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओचं आवडल्यास इतरांना शेअर करा आणि धन्यवाद आपण इथपर्यंत पाहिल्याबद्दल.